सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तुम्हा सर्वांच्या माता लक्ष्मीच्या कृपेने, महालक्ष्मीच्या कृपेने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत. तर आज मी तुम्हाला महालक्ष्मीची, आपल्या कोल्हापूरच्या माता लक्ष्मीची अंबाबाईची कथा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. गरुडाचल नावाचे एक मुनी आपल्या कन्या माधवी हिच्यासह एकदा विष्णूच्या भेटीस आले. विष्णूने त्यांचा आदर सत्कार केला. बालवयातील माधवी अजाणतेपणे विष्णूजवळ जाऊन बसली. हे पाहून लक्ष्मीला राग आला व तिने तिला घोड्याच्या तोंडाची होशील असा शाप दिला. हे ऐकून क्रोधित झालेल्या गरुडाचलाने लक्ष्मीला तू हत्तीण होशील असा शाप दिला. हत्तीण रूपातील लक्ष्मी येथे आली व तिने पापमुक्तीसाठी तपश्चर्या सुरू केली. ब्रह्मदेवाने तिला पापमुक्त करून तिचे नाव महालक्ष्मी ठेवले. या स्थानाविषयी कोल्हासूर वधाची कथा देखील प्रचलित आहे. पुरातन काळी राक्षस कोल्हासुराने या परिसरात अनाचार माजवले होते. देवही त्याचे पुढे हतबल झाले होते. देवांनी प्रार्थना केल्यामुळे महालक्ष्मीने त्याच्या युद्धाची तयारी केली. दोघांचे घनघोर युद्ध झालं. शेवटी महालक्ष्मीने ब्रह्मास्त्राने त्याचं मस्तक उडवलं. अश्विन पंचमीस त्याचा वध झाला. मृत्यूसमयी त्याने या क्षेत्रास आपले नाव मिळावे असा वर मागितला. देवीने वर देताच त्याच्या मुखातून दिव्य तेज थेट महालक्ष्मीच्या मुखात शिरलं. त्यांच्या नावावरून या नगरीला कोल्हापूर हे नाव मिळालं. कोल्हासुराच्या वधानंतर आनंद उत्सवात देवदेवता, ऋषीमुनी सर्वजण आले, पण त्र्यंबुली देवीला आमंत्रण देण्याचे राहून गेले. हे लक्षात आल्यावर महालक्ष्मी इतर देवतांसह त्र्यंबुलीस पूर्वेकडच्या टेकडीवर भेटायला गेली. त्र्यंबुली रुसली होती. तिची समजूत काढून तिला येण्याची विनंती केली. तेव्हा तू करवीर क्षेत्री जा, माझा राग गेला पण मी येणार नाही असं तिनं सांगितले व तिने तिथेच वास केला. तिरुपतीची रुसून आलेली पहिली पत्नी म्हणून महालक्ष्मी कोल्हापुरात आल्याची कथाही सांगितली जाते. तिरुपतीला जाणारे महालक्ष्मीच्या दर्शनाला आवर्जून येतात असेही बघण्यात येतं. बालाजी तोवर प्रसन्न होणार नाहीत जोवर त्यांची अर्धांगिनी महालक्ष्मी प्रसन्न होत नाही अशी भाविकांची मान्यता आहे. तिरुपती आणि बालाजी देवस्थानमधील या नात्याची ही कथा आहे. एकदा भृगु ऋषी भगवान विष्णूंकडे आले. त्यावेळी विष्णू शेषशाही असून निद्रा घेत होते, तर त्यांची पत्नी लक्ष्मी त्यांचे पाय चेपत होती. भगवान विष्णूंनी आपले स्वागत केलं नाही याचा राग येऊन महर्षी भृगु यांनी भगवान विष्णूंच्या छातीवर जोराने लता प्रहार केला. भृगु ऋषींचा क्रोध शांत करण्यासाठी भगवान विष्णूंनी त्यांची क्षमा मागितली.
आणि भृगूंचे पाय चेपण्यास सुरुवात केली. भगवान विष्णूंचे हे वागणे पाहून देवी लक्ष्मींना क्रोध अनावर झाला. या रागापायी त्यांनी वैकुंठ सोडले आणि देवी कोल्हापुरा येथे येऊन राहिली. देवी लक्ष्मी वैकुंठामध्ये कधीही परतली नसून आजही कोल्हापूरमधील भव्य देवस्थानमध्ये महालक्ष्मींचा वास आहे अशी देखील आख्यायिका आहे. आणखी एका आख्यायिकेनुसार या देवस्थानामध्ये भगवान शिवाचे गुप्त देवस्थान आहे असे म्हटले जाते. शक्ती संतुलित राहावी यासाठी शिवही तेथे असल्याचा समज आहे, पण शिवाच्या देवस्थानमध्ये भाविकांना जाण्यास बंदी आहे. श्रीदेवी भागवतनुसार करवीरची महालक्ष्मी अर्थात कोल्हापूरची अंबाबाई ही मूळ आदिमाया आदिशक्ती आहे. ही त्रिगुणात्मक स्वरूपिणी आहे. साक्षात ब्रह्मांडाची परब्रह्म शक्ती म्हणजे देवी महालक्ष्मी. ही देवता साक्षात त्रिदेव देवी सह सर्व देव, दानव, राक्षस तसेच सृष्टीच्या प्रत्येक जीवाची जननी आहे. कोल्हापूरकर महालक्ष्मीला बोली भाषेत आई अंबाबाई देखील म्हणतात. संस्कृतमध्ये अंबा म्हणजे माता होय. देवी महालक्ष्मी अंबाबाईने कोल्हासुराचा वध केला. भारतातील हिंदू संस्कृतीमध्ये धार्मिक स्थळांना खूप महत्त्व असते. प्रत्येक धार्मिक स्थळाचे एक वेगळे वैशिष्ट्य आणि इतिहास असतो. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये या धार्मिक स्थळांचे एक स्थान निर्माण झालेले असते. लोक मोठ्या आशेने आणि श्रद्धेने या धार्मिक स्थळांवर जाऊन नतमस्तक होतात. याच धार्मिक स्थळांपैकी आहेत आपल्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध साडेतीन शक्तिपीठे. या शक्तिपीठांचे महत्त्व देखील खूप मोठे आहे. या तीर्थक्षेत्रावर दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून येत असतात. देवींची ही शक्तिपीठे संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे. या साडेतीन पीठाचं महत्त्व आणि त्यांच्याबद्दल आख्यायिका काय आहे ही देखील माहिती आपण आज बघणार आहोत. तर पहिलं आहे तर ते म्हणजे महालक्ष्मीचं मंदिर कोल्हापूर. कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी देवीचे मंदिर हे पूर्ण शक्तिपीठांपैकी एक आहे. या मंदिराचे बांधकाम कोणी केले याचा निष्कर्ष अजूनही काढता आलेला नाही. काही संशोधकांनी असे म्हटले आहे की शिलाहार राजवटीपूर्वी कारहारक म्हणजे आजचे कराड येथील सिंध वंशातील राजाने हे मंदिर बांधलेले आहे. कोल्हापूरचे शिलाहार देवतेचे भक्त होते आणि देवतांनी त्याला आशीर्वाद दिल्याचे येथे अनेक काळ नोंदवले गेले आहे. सातव्या शताब्दीपासून चालुक्य राजघराण्यातील राजा कर्ण देव यांनी या मंदिराला घडवले होते. अनेक संशोधकांचे असे म्हणणे आहे की सध्याच्या मंदिराची प्राचीन रचना चालुक्य कालखंडात झाली आहे. या मंदिराची मुख्य रचना दोन मजली आहे. हे मंदिर कोल्हापूरच्या परिसरात आढळणाऱ्या काळ्या दगडापासून बनवण्यात आले आहे. त्यानंतर दुसरं शक्तिपीठ आहे तर ते म्हणजे श्री क्षेत्र तुळजापूर तुळजाभवानी. भारतातील शक्तिदेवतांच्या पीठापैकी साडेतीन पीठे महाराष्ट्रात आहे. त्यातील श्री क्षेत्र तुळजापूर हे पूर्ण व आद्यपीठ मानले जाते. महाराष्ट्रातील उस्मानाबाद जिल्ह्यात वसलेले तुळजापूर हे महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असून त्या ठिकाणी तुळजाभवानी देवीचे प्राचीन मंदिर आहे.
स्कंद पुराणातील सह्याद्री विभागात या देवतेची कथा आहे. कृतयुग म्हणजे जवळपास सतरा हजार अठ्ठावीसशे वर्षांपूर्वी जेव्हा ऋषी कर्दमाचा पत्नी अनुभूती ध्यान करत होती तेव्हा कुकर राक्षसाने तिला मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तिला स्वतःला त्या राक्षसापासून वाचवण्यासाठी तिने भगवती देवीचा धावा केला. त्यावेळी देवी भगवती प्रकटली आणि त्याच्याशी लढाई करून त्या राक्षसाला ठार मारले. त्यानंतर अनुभूतीच्या विनंतीमुळे देवी डोंगरावर राहण्यास तयार झाली. या देवीला तुळजाभवानी असेही म्हटले जाते. या देवीचे भक्त तिचा धावा करतात, त्यांच्या इच्छा देवी पूर्ण करते. देवीचे मंदिर बालघाटावरील एक डोंगर माथ्यावर आहे. मंदिराच्या काही भागांची बांधणी हेमाडपंथी आहे. महाराष्ट्रातील या देवतांना विशेष महत्त्व आहे आणि नवरात्रीचा उत्सवही जरी नऊ दिवसांचा असला तरी तुळजापुरात हा उत्सव एकवीस दिवस चालतो. तुळजाभवानी देवीच्या आशीर्वादाने श्री छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा मिळाली होती. मंदिराच्या दक्षिणेकडील प्रवेशद्वाराला परमार दरवाजा म्हणतात. दरवाजावर एक आज्ञापत्र ठेवण्यात आले आहे, ज्यात असे म्हटले आहे की जगदेव परमार नावाच्या एक महान भक्ताने सात वेळा देवतेच्या चरणी प्रार्थना केली होती. त्यानंतर तिसरा आहे तर ते म्हणजे रेणुका देवी माहूर. देवीच्या पूर्ण जगत शक्तिपीठांपैकी माहूरची देवी रेणुका माता ही एक आहे. तिला श्री परशुरामची आई म्हणून ओळखले जाते. ती महाराष्ट्रातील अनेक कुटुंबाची संरक्षक देवी आहे. असे म्हणतात की हे मंदिर तेराव्या शतकात देवगिरीच्या यादव राजाने बांधले होते. माहूर येथील किल्ल्यात देवीच्या मंदिरासह इतर देवांचे देखील मंदिर आहे, जसे परशुराम मंदिर, दत्तात्रय मंदिर, अनासू मंदिर, कालिका माता मंदिर. येथील भक्त हे मानतात की भगवान दत्तात्रय येथे जन्मलेले होते. रामगड किल्ला हा माहूरच्या जवळपास आहे आणि त्यामध्ये सुंदर कोरीव काम केलेल्या लेणी देखील आहेत. हे ठिकाण नांदेड जिल्ह्याच्या माहूर तालुक्यात आहे. सप्तशृंगी देवी बने. या सप्तशृंगीला या साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध्या शक्तिपीठाचा मान मिळाला आहे. येथे महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिघींचेही हे एकच रूप आहे असे मानले जाते. या पृथ्वीवर जगदंबेची वेगवेगळी रूपे आहेत, त्यापैकी सप्तशृंगी देवीचं रूप या तीन देवींचं एक रूप आहे. असे म्हटले जाते की शुंभ, निशुंभ आणि महिषासूर या राक्षसांचा नाश केल्यानंतर देवी तेथे तप आणि साधना करायला राहत होती. या उंच सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये येथे सात उंच शिखरे आहे, त्यावरूनच त्या ठिकाणाचे नाव सप्तशृंगी गड पडले आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक नवरात्र आणि चैत्र महिन्यामध्ये येथे एक सुंदर कार्यक्रम देखील आयोजित केला जातो. सप्तशृंगी देवी नाशिकपासून पासष्ट किलोमीटरवरील अठ्ठेचाळीसशे फूट उंचीवरील सप्तशृंग गडावर वसलेली आहे. या देवीच्या मूर्तीविषयी देखील एक गोष्ट आहे जी भाविकांकडून मोठ्या भक्तिभावाने सांगितली जाते. एका धनगराला दिसलेले मधमाशांचे पोळे काढण्यासाठी त्याने त्यात काठी खुपसली, तेव्हा काठीला शेंदूर लागला. त्याने पोळे काढल्यानंतर तेथे देवीची मूर्ती सापडली, अशी ही एक दंतकथा आहे. येथील निसर्गाचे रूप म्हणजे सौंदर्यच आहे. डोंगराची कपार खोदून तयार केलेल्या महिरपीत देवीची आठ फूट मूर्ती आहे. तिला अठरा भुजा आहे. मूर्ती शेंदूर अर्चित असून रक्तवर्ण आहे. डोळे टपोरे व तेजस्वी आहेत. सर्व हात एकमेकांना लागून आहेत. सर्व देवांनी महिषासुराशी लढण्यासाठी देवीला शस्त्रे दिली होती. अशी ही महाराष्ट्रातील देवींची साडेतीन शक्तिपीठे खूपच जागृत देवस्थान मानले जातात. येथे जाऊन देवीचे भक्त मोठ्या भक्तिभावाने देवीची सेवा करतात आणि आपल्या मनातील भावना देवीसमोर मांडतात.
तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.